महाराष्ट्रातील तीनशे साठ किल्ल्याच्या जर्नीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि जे माझ्या मराठी यात्रा चॅनलवरती नवीन आहेत, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एकही सेकंद वाया जाणार नाही याची गॅरंटी मी घेतो. अल्फाबेटनुसार एकवीस नंबरचा हा अलिबागचा किल्ला, अरबी समुद्रामध्ये स्थित हा दुर्गम आणि रहस्यमय असा किल्ला. मराठा साम्राज्याचे सरदार कान्होजी आंग्रे यांचा प्रमुख गड होता हा किल्ला. सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांनी या किल्ल्यावरती एक मोठं असं शहर बसवलं होतं. मराठा साम्राज्याच्या नौसेनाचा वाघ होता कान्होजी आंग्रे. या किल्ल्यावरती आहेत काही पायऱ्या जे खाली जातात. असं म्हणतात की या पायऱ्याने दुसऱ्या किल्ल्यावर जाण्याचा एक भुयारी आणि रहस्यमय रस्ता आहे. मराठा साम्राज्य, पोर्तुगीज आणि इंग्रज या सर्वांचं या किल्ल्यावरती आधिपत्य होतं. हा किल्ला इतिहास प्रेमियांसाठी खूप महत्त्वाचा आहे. सोळाशे एकसष्ट ते सोळाशे पंच्याऐंशीच्या मधात कान्होजी आंग्रे यांचे नातेवाईक यांच्यामध्ये सत्तेसाठी भानगडी झाली. ज्या भानगडी शनिवार वाड्यामध्ये झाल्या होत्या ना सत्तेसाठी त्यासारख्या. असं म्हणतात की या काळामध्ये हा किल्ला खूप वेळा जाळला गेला होता, ते फक्त आणि फक्त सत्तेसाठी.